पक्षाचा, माझ्या पक्षाच्या सगळ्या नेतृत्वाचा मनापासनं त्या सर्वांना धन्यवाद देतोय. या सगळ्यांचा मला एक अभिमान आहे की वारंवार या विमानतळावरती समोर गर्दीत स्वागताला उभा असणारा कार्यकर्ता आज त्या कार्यकर्त्याचं स्वागत करायला सगळे कार्यकर्ते आम्ही एकत्र, म्हणजे हे फक्त भारतीय जनता पार्टीतच होऊ शकतं. आणि म्हणून एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला माझ्या पक्षाने, माझ्या नेतृत्वाने, माननीय मोदीजी असतील, माननीय अमितभाई आहेत, माननीय नड्डाजी आहेत, माननीय देवेंद्रजी आहेत, बावनकुळे साहेब आमचे दादा आहेत, या सगळ्या मंडळींनी मला जी काही काम करायची संधी दिली आहे, मला असं वाटतं की बूथ स्तरावरती काम करणार कार्यकर्ता देशाच्या मंत्रिमंडळामध्ये काम करणार हा प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान आहे, प्रत्येक पुणेकराचा सन्मान आहे की ज्या पुणेकरांनी आज निवडून देऊन मला ही काम करायची संधी दिली.